तर नमस्कार मंडळी, तुमचं vlog with manthan या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. तर आज आमच्या गावात आमची ग्रामदेवता येणार आहे, तर दाखवतो कार्यक्रम. तर हे बघा, वाडीतल्या सर्व पोरांनी मिळून आम्ही तयार केलेली रांगोळी आहे. तर हे बघा डेकोरेशन. श्री जाकादेवी झांजगिरी झांजगिरी नृत्य नमन मंडळ रावारी हे नमन आहे.
सादर करण्यासाठी या ठिकाणी संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल त्यांनाही मानाचा मुजरा करून पुन्हा एकदा तुम्हा रसिक राजांच्या चरणाची धूळ आम्ही आमच्या कपाळी लावून तुमच्या टाळ्यांचा प्रतिसाद हाच आमचा प्रसाद आहे.
तर तुम्हाला दाखवतो, चला.
मानाचा मुजरा या रंगभूमीला, करू नमन हे नटेश्वराला. मानाचा मुजरा या रंगभूमीला, सप्तस्वरांचा साज सजला रसिका नमने आज तुम्हाला. सप्तस्वरांचा साज सजला रसिका नमने आज तुम्हाला.
करू नमन हे नटेश्वराला, मानाचा मुजरा त्या रंगभूमीला. करू नमन हे नटेश्वराला, मानाचा मुजरा त्या रंगभूमीला.
सप्तस्वरांचा साज सजला रसिका नमने आज तुम्हाला. सप्तस्वरांचा साज सजला रसिका नमने आज तुम्हाला.
पहिले नमन वंदू कुणाला, वंदू या धरणी या मातेला. पहिले नमन वंदू कुणाला, वंदू या धरणी या मातेला.
सप्तस्वरांचा साज सजला रसिका नमने आज तुम्हाला. सप्तस्वरांचा साज सजला रसिका नमने आज तुम्हाला.
दुसरे नमन वंदू कुणाला, वंदू या माझ्या गणरायाला. दुसरे नमन वंदू कुणाला, वंदू या माझ्या गणरायाला.
सप्तस्वरांचा साज सजला रसिका नमने आज तुम्हाला. सप्तस्वरांचा साज सजला.
पावली आई जाकाई तू जागा माझी विठ्ठलाई. आई जाकाई तू जागा माझी विठ्ठलाई.
आई धावली भक्तांच्या केला तू.
भक्त पोपटराज, या घोर अरण्यात आणि माझी तपश्चर्या का बरं करताय? उठ, डोळे उघड, सांभाळ स्वतःला. आम्ही देवाची देव महादेव तुला प्रसन्न झालो आहोत.
काय रे?
यो माझी डोका खाल्लं, तू पुढे ये मग.
म्हणजे पुढे ये, पुढे ये.
शिवशंकर देव होळा मला वर जर बसलाय, आता पाहतो.
देव सारे वंदिती गणरायाला, नारदाची स्वारी निघाली त्रिभुवनाला, नारदाची स्वारी निघाली त्रिभुवनाला.
नमो अधिगण तो सोहं गजानन, नमो अधिगण तो सोहं गजानन, देव सारे.
व इंद्र यांच्यामध्ये काय घडतं ते जाऊन अमरावतीला पाहायला पाहिजे.
हे जगी संसाराचा भार जोडीन वाहिला.
तिने आम्ही अतिशय प्रसन्न झालो आहोत. देवा, बोल बोल, तुझी काय इच्छा आहे?
त्रैलोक्याचा स्वामी, त्रैलोक्याचा स्वामी इंद्रदेव म्हणतात मला. 100 अश्वमेध यज्ञ केले. देवाई देवानी या अमरावतीचं राज्य मला दिलं. मी स्वर्गपती झालो. 100 अश्वयज्ञ केले. देवाई देवानी मला राज्य दिले.
होय देवा.
अरे हा हा आनंद द्विगुणित करण्यासाठी रम्याचं नाटक तर झालंच पाहिजे.
होय देवा.
जा रम्याला.
इंद्र दरबारी अप्सरा नाचते, इंद्र दरबारी अप्सरा नाचते.
झूम झूम पायी, हा झूम झूम पायी, हे पैठण वाजते, इंद्र दरबारी अप्सरा नाचते, इंद्र दरबारी रंभाई नाचते.
झुम झुम हे पैंजण वाजते, इंद्र दरबारी अप्सरा नाचते, इंद्र.
देवेंद्राच्या या दरबारी आली नारदाची स्वारी, गोड नाममुखी वाणी मी गातो मधुर स्वरानी गाणी, मी गातो मधुर स्वरानी गाणी.
देवेंद्राच्या या दरबारी आली नारदाची स्वारी, देवेंद्राच्या या दरबारी आली नारदाची स्वारी, गोड नाममुखी वाणी मी गातो मधुर स्वराची गाणी मी
अरे पोरी परत
आणि अशा प्रकारे चाल करून आलेला आहे. रसिक जन हो, आपण पाहत आहात हा कुकुट दैत्य आणि अमरावतीचा राजा इंद्रदेव यांच्यामध्ये चाललेलं हे घनघोर युद्ध. कुकुट दैत्य आणि या अमरावतीचा राजा इंद्रदेव यांच्यामध्ये चाललेलं हे घनघोर युद्ध.
नाम प्रभूचे गाईलो मुखिया, नाम प्रभूचे गाईलो.
तव नामाची जपता माळा, नामाची जपता माळा, धन्य जगी झालो,
धन्य जगी झालो मुखी.
सूर्यराज सांभाळा स्वतःला. या सृष्टीच्या उद्धारासाठी ही शारीलीला मारीत आहे. तो कुकुटराज इकडेच येत आहे. पाहतो मी त्याचा पराक्रम. तुम्ही निर्धास्त राहा.
ठीक आहे देवाजी, ठीक आहे.
हॅलो हॅलो.
जपता माळा तव नामाची, जपता माळा धन्य जगी जाहलो, धन्य जगी जाहलो मुखिया नाम प्रभुचे गाईलो, मुखिया नाम प्रभुचे गाईलो.
तव नामाची जपता माळा, तव नामाची जपता माळा, धन्य जगी.
साऱ्या देवांना मी बंदिस्त करून ठेवलाय. आता पाहतो.
श्री जाकादेवी जानकी नमन मंडळ आवारी, श्री जाकादेवी जानकी नमन मंडळ आवारी आम्ही आपल्या समोर सविनय सादर करीत आहोत एक पौराणिक गणनाट्य दुर्गा.
युगात कथा घडली अशी देवांच्या युगात,
कथा घडली अशी देवांच्या युगात, कथा घडली अशी देवांच्या युगात.
कथा घडनात
देवशंकर महादेवाच्या लग्नात, देवशंकर महादेवाच्या लग्नात.
देव ऋषी आणि नंदी शृंगी, देव ऋषी आणि नंदी शृंगी, नव्हते त्यावेळी संग, नव्हते त्यावेळी संग.
त्या देवाने घडवून आणला असेल, पण मी सन्मानाने तुम्हाला वरले आहे. मी आज इथेच उभी राहून येथील राजाचे रक्षण करत तुमची वाट पाहेन, तुमची वाट पाहेन आणि तुमची वाट पाहेन.
पूजिते आज यारणा तुला गौरी नंदना, पूजिते आज यारणा तुला गौरी नंदना, सावध या वेरणी तुला माझी वंदना, सावध या वेरणी तुला दाही दिशानी आला उजळोनी, दाही दिशानी आला उजळो. दुधाचा होणारा गोठ्यात गाईला घालून या चारा, काढत पडती कानी पाटई झाली गेली रंगून धरणी, पाटई झाली गेली रंगून धरणी. किळ बिळ पाक ही सोनेरी ती किरणे आली, सूर्यदेव उगवला, कुकुट राजन दिली सूर्यदेव उगवला, सोनेरी ती किरणे आली, सूर्यदेव उगवला, कुकुट राजने दिली आरोली पहाटेच्या या वेळा, कुकुट राजने दिली आरोली पहाटेच्या या वेळा. जाऊया जरा दही दुधाई घेऊन माठात, मला अडवू नका कोणी घाटात, दही दुधाई घेऊन माठात, मला अडवू नका कोणी घाटात. दिसाया देखणी सुंदर चिकणी, निघाले मावशी मी थाटात, निघाले मावशी मी थाटात. दही दुधाई घेऊन माठात, मला अडवू नका कोणी घाटात, दही दुधाई घेऊन थाटात.
अगं मावशी, मी दही घेतले दही.
हो बाजूला. तू ग काका.
नाही ग मावशी.
चंद्रा पुढे. काय घेतलं सांग.
शाबास.
अगं राधे, ये ना आता. कशाला तिला बोलले म्हणून ना. मी काय सांगितलंच पाहिजे का? अगं राधे, सांग ना आता, मला तर एकदा होणार नाही.
तुझ्याशिवाय काहीच होणार नाही.
सांगते.
पूर्ण होएगी, पूर्ण होएगी या.
मी घेतला खवा.
चल तर बाजाराला.
चल ना.
यशोदेचा काना देवकीचा, यशोदेचा काना.
देवकीचा मी काना, यशोदेचा काना, हे देवकीचा मी काना, यशोदेचा काना.
वाजवितो पाय गोकुळी राणा.
माझा सावळा नंद भक्तांच्या केला तो पावला, देव धावला, भक्तांच्या केला तो पावला. माझा सावळा नंद मुरारी, मुरारी देव, माझा सावळा देव धावला, भक्तांच्या हा केला तो पावन देव. तुझ्या दर्शनाची देवा ओढ मनी लागे, तुझ्या दर्शनाची देवा ओढ मनी लागे.
जवळ नाही वाटतं, जरा जोरात जोरात.
अरे वाकड्या रे वाकड्या,
तरी पण नाही. बघ एकदा, बघ एकदा, बघ.
काय? अरे वाकड्या रे वाकड्या,
अरे काय रे?
अरे लवकर याय.
अरे कशाला रे कशाला?
अरे नंतर सांगतो, आधी
तू ये.
आलो आलो थांबा.
याय. हा.
हे कारे हाक मार सुदामा मला सांगना,
ए आहा.
हे कारे हाक मार सुदामा मला सांगना, चुकली तांबू गाय माझी दिसली का कोणा हो, चुकली तांबू गाय माझी दिसली का कोणा.
ओ का रे हा कमारी सुदामा मला सांगना, का रे हा कमारी सुदामा मला सांगना, चुकली तांबू गाय माझी दिसली का कुणा, हो चुकली तांबू गाय माझी दिसली का कुणा.
हा कारे हाक मार सुदामा मला सांगना, कारे हाक मार सुदामा मला सांगना, चुकली
हे चुकली तांबू गाय माझी दिसली का कुणा, हो चुकली तांबू गाय माझी दिसली का कुणा.
हा बसलो होतो बांधावरती कात कांदा भाकरी, गेली डोळा चुकवून माझा भर दुपारी,
गेली डोळा चुकवून माझा भर दुपारी, गेली डोळा चुकवून माझा भर दुपारी.
हा बसलो होतो बांधावरती खात कांदा भाकरी, गेली डोळा चुकवून माझा भर दुपारी,
डोळा चुकवून माझा भर दुपारी, गेली डोळा चुकवून माझा भर दुपारी.
शोधून थकलो तिला मी.
अचानक करंदीचा काटा पायामध्ये घुसला, अचानक करंदीचा काटा पायामध्ये
हे लंगडत शोधत
गवळणी अडवायला.
गवळणी अडवायला असं नाही.
हा. हा, चुकीचं आहे ते, चुकीचं आहे. हे वाकड्या, त्या गोकुळातल्या गवळणी आहेत ना, त्या थाटमाट करून मथुरे बाजारी चाललेत बघ.
हा. थाटमाट करो.
हा, मथुरे बाजारी.
मथुरेच्या बाजारी चालले.
हा, आणि त्यांचा रस्ता आपल्याला प्रतिबंध करायचा आहे, देवांनी सांगितलंय.
चला.
जाऊया. त्या गवळणी येतील, आपण कुठेतरी लपून बसूया.
हे हे आहा. राग झाला उशीर व्यापाराला, हिरा तारा शृंगारावर राग झाला उशीर व्यापाराला.
हा भर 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 जाऊ चला मथुरेच्या या बाजाराला.
जाऊ नको कंसाच्या दरबारी, हुकुमानाडीला तुला राधाबाई, जाऊ नको कंसाच्या दरबारी.
पावन तुझ्या नयन दिले वचन तुला श्रीहरी, ओ दिले वचन तुला श्रीहरी. वेडी झाली राधा मी दिवानी आणि दिले वचन तुला श्रीहरी, ओ वेडी झाली मी दिवानी.
तर अशाच नवनवीन ब्लॉगसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. भेटूया पुढल्या.